K N H News twenty-four.
Rahuri पोलिसांची धडक कारवाई, लैंगिक अत्याचार तपासातून खुनाचा धक्कादायक उलगडा. राहुरी पोलिसांनी अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या तपासादरम्यान खुनाचा मोठा उलगडा करत संपूर्ण परिसरात खळबळ उडवून दिली आहे. अहिल्यानगर येथील स्नेहालय संस्थेच्या स्वयंसेविका पूजा दहातोंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सप्टेंबर सतरा रोजी रात्री उशिरा चार मुलींची सुटका करण्यात आली होती. त्यानंतर राहुरी पोलिसांनी बजरंग कारभारी साळुंखे एकोणचाळीस व त्याची पत्नी शीतल साळुंखे चाळीस या दाम्पत्याला अटक केली. चौकशीत या दाम्पत्याने अल्पवयीन मुलींचे लग्न लावून देण्यासाठी लाखो रुपयांचे व्यवहार केल्याचे तसेच त्यांच्यावर लैंगिक अत्याचार घडवून आणल्याचे उघड झाले. याच तपासादरम्यान पोलिसांनी आरोपींना कसून विचारपूस केली असता बजरंग साळुंखे याने एक धक्कादायक कबुली दिली. त्याने सांगितले की साथीदार निलेश जगन्नाथ सारंगधर उर्फ गाडेकर राहणार राहता याने देखील मुलींवर लैंगिक अत्याचार केला होता. त्यामुळे त्याच्याविषयी राग धरून मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास त्याचा गळा दाबून खून केला. हा मृतदेह दिवसभर खोलीत ठेवून रात्री पत्नीच्या मदतीने घरामागे खड्डा खोदून पुरला होता. पोलिसांनी दाखवलेल्या ठिकाणी उत्खनन करून मृतदेह बाहेर काढला आणि त्याची ओळख स्थानिकांच्या मदतीने निलेश गाडेकरचीच असल्याची खात्री झाली. निलेशचे आईवडील मृत असल्याने त्याच्या बेपत्ता होण्याची तक्रार कोणी केली नव्हती, त्यामुळे पोलिसांनाही याबाबत माहिती नव्हती. मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईक नसल्याने दौंडगाव ग्रामपंचायतीच्या ताब्यात अंत्यसंस्कार करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणी आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे व उपविभागीय अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलिसांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. के एन एच न्यूज चोवीस साठी राजेंद्र सूर्यवंशी, राहुरी.
लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान अटक आरोपींनी खून केल्याबाबत कन्फेशन मिळाल्यामुळे त्याची खातरजमा केली असता सदर आरोपींनी खून करून बॉडी लपवून ठेवलेली होती. ती दवणगाव शिवारामध्ये जो आरोपी राहत होता त्याच्या घराच्या पाठीमागेच उत्खनन करून ती काढण्यात आलेली आहे. सदरचा जो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा तपास तसेच आज जो नवीन रिव्हील होणारा जो तप गुण गुन्हा आहे खुनाचा, ह्या दोन्ही कारवाया ज्या आहेत त्या माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास केलेला आहे आणि पुढील तपासही सुरू आहे.